गोपजी बाबाना आंडर आहेत तुम्ही.
गोपजी काशीराम.
आंघोळ काय का?
हा, आंघोळ करी. गोपजी बाबाना आंडोर आहेत ना तुम्ही?
बरं.
गोपजी बाबा.
गोपजी काशीराम.
हा. तुमले कितला भाऊ होतात? भाऊ कितला होतात?
गोपजी बाबा एक.
हा.
गोपजी काशीराम. शंकर काशीराम.
आणि तुमना भाऊ कोण होतं? तुमना भाऊ नाव काय होतं?
गोपजी काशीराम, केशव गोपजी आणि चिंतामण काशीराम.
चिंतामण गोपजी.
चिंताराम गोपजी, चिंताराम काशीराम, चिंताराम गोपजी.
हा.
दोनच का?
बरोबर.
बरोबर आहे.
तुमना मोठा आंडोर येले ना बापू?
इकडे.
बापू येले बापू.
आता.
सकाळी नाव काढत होते तुम्ही.
बापू.
हा, नाव काढ होतं का?
हा, नाव काढत होते.
तात्याला नाव लिहिलं.
तात्यांना मोठा आंडोर.
हा.
बापू येले बापू. हा.
बा.
इकडे इकडे बसले.
आता आता आता. बरोबर आहे.
बहीण.
हा?
बहीण.
बहीण कुठे आहे तुम्ही?
सुंदरबाई.
हा.
हा. आणि बाबूबाई.
बाबूबाई.
बाबूबाई. बरोबर.
दोन बहिणी होत्यात का तुमले? कितल्या बहिणी होत्या? दोन.
बाबूबाई.
हा.
सुंदरबाई. शेत का तुमच्या बहिणी?
नाही, ध्यान माहिती.
त्यांनी हा असं.
असं ध्यान माहिती.
बाप.
बाप.
बाप गोपीजी पाटील. गोपी पाटील. हो. बाप गोपीजी पाटील.
माय.
चुलत बाप शंकर पाटील.
हा, बरोबर चुलता.
शंकर पाटील. माय. मायनं नाव काय होतं मायनं?
चुलत भाऊ, चुलत बाप.
हा. माय माय मायनं नाव काय होतं तुम्हाला?
माय.
पहिले दिन ना.
पहिले शिंदे ना मामा.
हा, बरोबर.
सावित्राबाई का?
सावित्राबाई, सावित्राबाई.
हा.
सावित्रीबाई शक्तिमाय.
हा, आणि मामा कुठला होता तुम्हाला मामा?
चुलत माय.
मामा कुठला होता तुम्हाला?
चुलत माय सांग.
चुलत माईक सांगा.
शिंदे.
शिंदे.
मामा.
मला बाप शिंदे ना.
मामा.
मामा.
म्हणजे कोळगाव.
म्हणा मग मंत्र आते. मंत्र म्हणा ना. जप करा. जप करा ना आते.
तुमना सासरानं नाव?
जाऊ दे ना.
हा.
सासरा नाव काय होतं तुमना?
मन सासरा नाव?
हा.
पिप्पाईवाला सासरा. हा.
हा, बरोबर.
पिप्पाईवाला सासरा.
नाव?
नाव काय होतं?
नाव काय होतं त्यासनं नाव?
याद करायला टाइम लागतो.
पुढारी होतो.
पुढारी होता.
नाव बी सांगितलं.
नाव म्हणा काही ध्यान नाही. शे ध्यान मा पण.
ये नाही राहिलं.
मग जप करा ना ते जप.
पण थोडी कमाल आहे, पण आज 10 रोज आहे ना.
नाही रे भाऊ, आज 15 दिवस.
आज तर रात्र समजे नाही, रातभर उठणार, आते समजी राहिलं बोलणं.
मंगळवार 15 दिवस.
म्हणे.
आज मंगळवार छे ना, मंगळवार एकादशी होती मागली.
माझी आई सावित्राबाई, माझे मामा शिंदे.
काही नाही, अजून नाव सांग तिला नाव. बरोबर.
नाही, नाही, या मरेल माणसाचं नाव येईल नाही आजलो. आजी नाव येईल ना, चिंतामण तात्या नाव येईल, एकच वेळ हाका मारत होता तेवढं. पण आज उठतास त्याच नाव शेतस. सावित्रामाय, चिंतामण तात्या, शिंदेना मामा.
जप करा ना, जप.
जप करा ना. म्हणा बरं मंत्र. मंत्र म्हणा ना, म्हणा बरं.
रातभर झोपना नाही. आणि मग मी सकाळ काय कर, 5:30 ला हरिपाठ लाई दिना. असं शांत डायरेक्ट 7 वाजे.
जप करा, जप. जप करा बरं. करा ना, जप करा.